संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना बीडमध्येच का ठेवलं हे मला माहीत नाही, पण संतोष देशमुख प्रकरण फडणवीस आणि त्यांचे प्रतिनिधी संपवणार. या हत्या प्रकरणाची विल्हेवाट कशी पद्धतशीरपणे लावण्यात आली आहे हे थोड्या दिवसात कळेलच, असं खळबळजनक वक्तव्य जरांगे पाटील यांनी केलं. हेच जरांगे पाटील संतोष देशमुख हत्या प्रकरणात देशमुख कुटुंबाच्या पाठीशी न्याय मिळवून देण्यासाठी खंबीरपणे उभे राहिलेत आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांनी वारंवार सरकारला धारेवर धरलं होतं. पण आता मात्र जरांगे हे कुठेच दिसत नाहीयेत. शिवाय संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणापासून ते बरेच लांब गेले असल्याचं देखील पाहायला मिळतंय. आणि महत्त्वाचं म्हणजे आता स्वतः जरांगे पाटील यांनीच काही खुलासे केले आहेत ज्यानुसार देशमुख कुटुंबच मॅनेज झालं असल्याचं आता बोललं जातंय. एवढंच नाही तर वाल्मिक कराड लवकरच सुटेल आणि या सर्वांमध्ये देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या प्रतिनिधींनी सर्व प्लॅन केला आहे असा थेट आरोप जरांगेंनी करत स्पष्ट शब्दात सांगितलंय. पण देशमुख कुटुंब कसं मॅनेज झालं, फडणवीसांचा प्रतिनिधी म्हणजेच नेमकं कोण, आणि महत्त्वाचं म्हणजे अशा कोणत्या घडामोडी झाल्या ज्यामुळे देशमुख हत्या प्रकरणात आक्रमक झालेले जरांगे पूर्णपणे बाजूला गेलेत, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. साधारण दोन आठवड्यांपूर्वी suresh dhas यांनी एका नामांकित चॅनेलला मुलाखत दिली होती. काही गोष्टी धसांनी बोलून दाखवल्या आणि जरांगेंनी त्या बरोबर पकडल्या अशा चर्चा झाल्या. त्या मुलाखतीत suresh dhas काय म्हणाले होते ते सांगते. मी सुरुवातीपासूनच म्हणत होतो की मुख्य आरोपींसोबत सह आरोपीही घ्या, पण पुढे आम्ही थोडा कायदेशीर सल्ला घेतला. फार आगंतुकमुळे जमा करण्याच्या नादात ही केस प्रॉब्लेममध्ये जाऊ नये म्हणून मग खालचे आगंतुक मुळं सोडून देऊ. सह आरोपी अजून बरेच आहेत, मदत करणारे, पैसे पोहोचवणारे, पण ते आरोपी वाढवण्याच्या नादात मेन केसच प्रॉब्लेममध्ये येईल. म्हणजे जे सह आरोपी आपण म्हणतोय त्यांचे जर सेल डिफाईन नाही झाले तर त्यांचा जामीन होणार आणि त्यांच्याबरोबर मुख्य आरोपींचा जामीन होणार. म्हणून आम्ही देशमुख कुटुंबीय आणि यातील काही कायदेशीर तज्ज्ञ आम्ही सर्वांनी बोलून काही बाबतीत ब्रेक लावलाय असं धस यांनी स्पष्टपणे या मुलाखतीत सांगितलं. धस यांच्या या बोलण्यानं राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण आलं आणि त्यानंतरच जरांगेंनी देखील काही गोष्टी स्पष्टपणे माध्यमांसमोर सांगितल्या. ते नेमकं काय म्हणाले होते तुम्हीच बघा.
देशमुख कुटुंबियांनी ना आम्ही ठरवून काही गोष्टी थांबवल्यात या शब्दाचा अर्थ महाराष्ट्राला समजतोय का? देवेंद्र फडणवीसांनी काय गेम केला आहे का काय शंका येते ना. मला ते ऐकायला लागेल आधी पूर्ण. मी ऐकली पण पण ते लक्षात मी चांगलं घेणार आहे तो विषय नेमका काय, त्याचा अर्थ काय होतोय. आणि ते जर त्यांनी ही गोष्ट मान्य केली तर ही खूप गंभीर विषय आहे. हा कशाचा आरोपी होणार, मागणी करणार, काय करू शकतो?
तुम्ही जर ठरवून काही का कुटुंबावर दबाव आणलाय माहित नाही, का ठरवून काही गोष्टी तुम्ही मीडियासमोर बोलायला लागलात की आम्ही सह आरोपी होणार होते बरेचसे, आणखी मुख्य पण होणार होते, पण आम्हीच Deshmukh कुटुंबियांनी ना आम्ही त्याला फुल स्टॉप द्यायचं ठरवलं आणि मग लोकांनी महाराष्ट्राने बोंबलून का उपयोग आहे?
suresh dhas यांच्या बोलण्यानंतर जरांगे या प्रकरणापासून लांब गेले आणि यानंतर खरंच जरांगेंनी या संपूर्ण विषयाची माहिती काढली आणि त्यांनी थेट सर्व गोष्टी आता स्पष्टपणे बोलून दाखवल्यात असं बोललं जात आहे. माध्यमांशी बोलताना जरांगे यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून सरकारच्या भूमिकेवर अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. ते म्हणाले, संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना बीडमध्येच का ठेवलं हे मला माहित नाही, पण संतोष देशमुख प्रकरण फडणवीस आणि त्यांचे प्रतिनिधी संपवणार या हत्या प्रकरणाची विल्हेवाट कशी पद्धतशीरपणे लावण्यात आली हे थोड्या दिवसात कळेलच. हे असं खळबळजनक वक्तव्य जरांगे यांनी आत्ता केलंय. तसंच या हत्या प्रकरणातील काही सह आरोपींना थांबवण्यात आल्याची माहिती सरकारच्या प्रतिनिधींनीच दिली आहे. देशमुख कुटुंबियांनी आणि आम्ही ठरवून काही सह आरोपी होणारे थांबवल्याचं सरकारच्या प्रतिनिधींनीच सांगितलंय. आता हे सरकारचे प्रतिनिधी म्हणजे नेमकं कोण, तर अर्थात suresh dhas हेच. त्यामुळं यावर जरांगेंनी शिक्कामोर्तब करत आधीच्या विधानाला हे सर्व सत्य आहे असं स्पष्टीकरण दिलंय आणि यावरूनच देशमुख कुटुंब मॅनेज झालं असल्याच्या चर्चा आता माध्यमांमध्ये होऊ लागल्यात. कारण काही आधीची पार्श्वभूमी पाहिली तर हे तेच जरांगे आहेत जेव्हा suresh dhas dhananjay मुंडेंना भेटायला गेले होते तेव्हा धनंजय देशमुख हे त्यांना न्याय जरांगेच मिळवून देतील या विश्वासानं थेट जरांगेंना भेटले होते. पण याच धनंजय देशमुख यांनी suresh dhas यांच्यासोबत मीटिंग करून काही गोष्टींना फुल स्टॉप दिल्याचं स्वतः धस यांनी सांगितलंय. या सर्वांमुळं आता पुन्हा एकदा वाल्मिक कराडच्या सुटण्याच्या बातम्या येऊ लागल्यात. खरं तर थोडा विचार केला तर हे लक्षात येईल की संतोष देशमुख यांच्या हत्येला चार महिने झालेत. तेव्हाच्या बातम्यांचा आवाज तुम्हाला आठवतोय का? देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी द्या म्हणत संपूर्ण महाराष्ट्रात संताप उसळला होता. काही गावात तर लोक न्यायाच्या आशेने रस्त्यावर उतरले होते. पण मग असं काहीतरी झालं ज्याने अचानक लोकांचं लक्ष भरकटलं गेलं. आता ते भरकटलं की भरकटवलं गेलं हा प्रश्न वेगळाच. मंत्रिपदाचे नाट्य, राजीनामे, नवे आरोप, नवे गोंधळ, नव्या घडामोडी यामध्ये देशमुखांच्या हत्येचा विषय हळूहळू चर्चेतून कमी झाला. आता ते जाणीवपूर्वक योगायोग काय माहिती. या चार महिन्यात खूप काही घडलंय, पण जे घडायला पाहिजे तेच झालं नाही. म्हणजे या विषयात देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळालाच नाही आणि आता तर परिस्थिती पूर्णच बदलली आहे. शिवाय जरांगे देखील दुरावले, त्यांनी थेट फडणवीसांवर आरोप केलेत, त्यामुळेच कराड लवकरच सुटेल असं देखील बोललं जात आहे. शिवाय सरकारी वकील जे फडणवीसांच्या अत्यंत जवळचे मानले जातात त्यांनी देखील पहिल्याच सुनावणीत वाल्मिक कराड याचं हत्येचा मास्टर माइंड असं नाव न घेता सुदर्शन घुलेचं नाव घेतलं होतं. महत्वाचं म्हणजे चार्जशीटमध्ये हे स्पष्ट होतं की या हत्येचा मास्टरमाइंड वाल्मिक कराडच आहे, तरीही उज्ज्वल निकम यांनी कराडचं नाव घेतलं नाही. अशा बऱ्याच घडामोडींमुळे वाल्मिक कराड सुटेल अशा बातम्या वाढतच गेल्या आणि या बातम्यांवर विश्वास देखील बसत गेलाय. पण शेवटी आता ही केस कोणत्या वळणावर जाते आणि यामध्ये अजून काय काय माहिती समोर येणार हे येत्या काळात समजेलच. पण सध्या तरी देशमुख कुटुंबावर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. यावर तुम्हाला काय वाटतं? जरांगेंनी केलेल्या खुलासांवरून खरंच देशमुख कुटुंब मॅनेज झालं असं वाटतंय का? यावर तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.